नमस्कार, जय शिवराय. प्रथमतः मी khasdar डॉ.अमोल कोल्हे, आपले संसद रत्न, त्यांना मी प्रथमतः वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी सर्व महाविकास आघाडीतले नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. khasdar डॉ.अमोल कोल्हे यांचा अठरा तारखेला वाढदिवस आहे आणि मोठ्या उत्सवात दरवर्षी आपण हा वाढदिवस साजरा करत असतो. परंतु डॉक्टरांचं सातत्याने म्हणणं असतं खासदार साहेबांचं का आपण उपक्रम राबवत असताना आरोग्यविषयीचे उपक्रम जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत सुविधा पोहोचवणं गरजेचं आहे. म्हणून एकोणीस तारखेपर्यंत खासदार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खरं तर आरोग्य सप्ताह म्हटलं तरी वावगं त्या ठिकाणी ठरणार नाही, हा पण आयोजित केलेला आहे. त्यामध्ये विशेषतः रक्तदान शिबिर आणि महाआरोग्य तपासणी शिबिर या दोन आरोग्य शिबिराचं त्या ठिकाणी आपण नियोजन केलेलं आहे महाविकास आघाडीच्या वतीनं. खरं तर अनेक वेळेला गेले तीन चार वर्षापासून खासदार साहेब रक्तदान शिबिराचं आयोजन करतात आणि मला असं वाटतं का आजपर्यंतच्या इतिहासामध्ये अशा प्रकारचं रक्तदात्याला कुठल्या प्रकारचा विमा कवच मिळालेला नाही, तो खासदार साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. रक्तदान दात्याला सहा लाख रुपयाचा विमा कवच त्याच ठिकाणी त्याच वेळेला त्याच क्षणाला त्या ठिकाणी दिला जातो आणि दरवर्षी खरं तर त्याचं रिन्युएशन करायचं असतं. अनेक रक्तदाते या आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आहेत की त्यांनी इथून मागच्या दोन तीन वर्षामध्ये रक्तदान केलेलं आहे. त्यांना माझी विनंती आहे की आता तो रिन्यू करण्याचा वेळ आलेली आहे की ते रक्तदान आपण करावं आणि तो रिन्यू करून घ्यावा. आणि नवीन दात्यांना माझी विनंती राहील की त्यांनी त्या ठिकाणी रक्तदान करावं आणि तो विमा कवच जो आहे तो सहा लाख रुपयाचा विमा कवच आपण त्याचे साक्षीदार त्या निमित्तानं त्या ठिकाणी व्हावे. त्याचबरोबर आरोग्य शिबिराचं खरं तर आजपर्यंत आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघ आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास खासदार साहेबांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये सत्तर कोटी रुपयाचा आरोग्याची सेवा पुरवण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे. आणि त्याच माध्यमातून आरोग्य शिबिर प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये एक एक दिवसाचा असा आरोग्य शिबिर आहे. त्या निमित्तानं त्या ठिकाणी सगळ्या आरोग्याचा एक साधारण सर्वसाधारण कुटुंबातील गरीब कुटुंबातील सर्वांना त्याची आज खरं तर ब्लड टेस्टिंग त्या ठिकाणी होणार आहे. जवळपास दहा हजार रुपये बारा हजार रुपयाचा खर्च त्या तपासणीसाठी येणार आहे. परंतु अतिशय स्वस्त किंवा मोफत त्या ठिकाणी आपलं ब्लड टेस्ट होणार आहे आणि अनेक आरोग्याच्या सेवा त्या निमित्तानं त्या ठिकाणी होणार आहे. तर हा कार्यक्रम कुठलाही राजकीय भेदभाव न करता महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा शिवसेना असेल, यातील सर्व घटक एकत्रित येऊन हा कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही सगळेजण राबवणार आहेत. मोठ्या संख्येने आपण सर्व मंडळींनी त्या आरोग्य शिबिराचा आणि रक्तदान शिबिरात मध्ये सामील व्हावं अशी मी विनंती करतो. तमाम जुन्नरकर या वासियांच्या वतीनं मी khasdar amolkolhe साहेबांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय शिवराय.
याला कट करा.
करतो आणि लुक्स बियॉन्ड स्काय आणि त्याची दृष्टी आकाशाच्याही पलीकडे असते आणि त्या दृष्टिकोनातनं त्यांनी ते खऱ्या अर्थानं रक्तदान शिबिर तर आहेच आहे, परंतु महाआरोग्य शिबिराचं जे आयोजन केलेलं आहे ते अत्यंत आत्तापर्यंत तालुक्यात कधीही न झालेलं अशा प्रकारचं एक भव्य दिव्य अशा प्रकारचं महाआरोग्य शिबिराचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्या संबंधीची त्या महाआरोग्य आरोग्याच्या संदर्भातील सर्व इत्यंभूत माहिती आनंदरावजी चौगुले यांनी दिलेली आहे. दहा ते पंधरा हजार रुपये बाहेर खर्च करूनही अशा प्रकारची रोगनिदान होणार नाही अशा प्रकारचं एक महाआरोग्य शिबिर आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येक रक्तदाता, हे फार महत्वाचं आहे, प्रत्येक रक्तदात्यास सहा लक्ष रुपयाचे इन्शुरन्स प्रदान करण्यात येणार आहे. तसेच तीन लक्ष अपघाती मेडिकल मेडिक्लेम व तीन लक्ष अपघाती मृत्यू झाल्यास मिळेल. रक्तदात्यास आयुष्यभर रक्त मोफत मिळेल व नातेवाईक कुटुंबांचा एक वर्ष रक्त दिले जाईल. अशा प्रकारचा नियोजन आदरणीय खासदार साहेब यांच्या विचारातही अशा प्रकारचं नियोजन आहे. आणि.